हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पाल्याची भाजी. तर हा आहे शेवग्याचा पाला. आता काही जणांना माहिती असेल की ही भाजी कशी बनवायची, तर काही जणांना नसेल माहिती. आणि ही भाजी ज्यांची सांधे दुखत आहेत, ज्यांना खूपच कंबरदुखीचा त्रास आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, त्यांच्यासाठी ही भाजी एकदम उत्तम आहे. त्यांच्यासाठी बघा ही भाजी कशी बनवायची. आता ही हे बघा, ही अशी भाजी अशी व्यवस्थित आपल्याला नीट करून घ्यायची. आता बघा, मी या भाजीला चांगलं स्वच्छ करून घेते. आपल्याला ही नीट क आता ही माझी भाजी नीट करून झाली आहे. तर मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते एकदा. आता बघा, इथे मी भाजी बनवण्यासाठी चार छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता ही कांदे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. भाजी बनवण्यासाठी मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरची तिखट असेल तर कमी पण टाकू शकता आणि मिरची तिखट नसेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आता माझ्या मिरच्या इथं तिखट नाही त्याच्यामुळे मी जास्त घेतलेत. आणि इथं मी दहा ते अकरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ही सगळं आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. आता तर बघा, आता मी इथे भाजी बनवण्यासाठी मिरची पण बारीक करून घेतलेली आहे, कांदा पण माझा बारीक झालेला आहे आणि मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. जर तुम्हाला भाजलेले घ्यायचे असले तरी पण घेऊ शकता. आणि मी इथं हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, जी की आपण भाजीसाठी वापरणार आहेत. तुमच्याकडे मटकीची डाळ अवेलेबल असेल तरी पण टाकू शकता. माझ्याकडे मटकीची डाळ अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी इथं हरभऱ्याची डाळ घेतली आहे. बघा, मी इथं भाजी बनवण्यासाठी कढई तापायला ठेवली आहे गॅसवरती. आता आपण ह्याच्यामध्ये आधी कांदा टाकूया. आता कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लवकर तेल ओतायचं नाही. जर आपण लवकर तेल ओतलं ना तर कांदा पटकन भाजत नाही, त्यामुळे आपल्याला आधी कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता भाजीला म्हटलं की जास्त लाल पण करायची काही गरज नाही, पण कांद्याचं तर कच्चेपण आपल्याला घालवायलाच लागतो, त्यामुळे जरा थोडासा लालसर होय, सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
आता बघा माझा कांदा असा सोनेरी कलरचा झालाय. आता मी ह्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल ओतून घेतले. तेल ओतल्यानंतर कांदा आपल्याला परतायचा आहे, थोडासा परतून द्यायचा आहे. आता जास्त पण लाल नाही करायचा, थोडासा अजून कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा तळून घ्यायचा ह्याच्यामध्ये. बघा आता आपल्या कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची टाकून तळून घ्यायची. मिरची पण चांगली परतून घ्यायची. जर मिर-, मिरचीचा आपला कच्चेपणा गेला ना तर भाजी पण खायला छान लागते. जर आपली मिरची कच्ची राहिली, व्यवस्थित तळली नाही गेली ना तर भाजी पण मिरचीसारखीच लागते. त्याच्यामुळे मिरची आपली चांगली परतून घ्यायची. बघा आपली मिरची पण आता व्यवस्थित तळून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी नीट केलेली भाजी होती ती भाजी आपण टाकून घ्यायची आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आपल्याला आणि भाजी व्यवस्थित परतून घ्यायची ह्याच्यामध्ये. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण ही भिजत घातलेली डाळ होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि हे जे कच्च्या शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट होतं आपण ते पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचंय. वरून थोडंसं आपल्याला चवीपुरतं मीठ, मीठ पण आपल्याला टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि नंतर एकदा आपण मिक्स करून घ्यायचंय. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आपण जर गॅस कमी ठेवला ना तर ह्याला थोडंसं पाणी सुटतं. म्हणजे मेथीची किंवा आपण शेपूची भाजी बनवतो त्याच्याएवढं ह्याला जास्त पाणी नाही सुटत, जरा कमीच सुटतं. पण गॅस आपण जास्त फुल ठेवला तर ह्याला पाणी सुटत नाही आणि करपून बसतं सगळं. त्याच्यामुळे जरा गॅस आपण कमीच ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं आपलं हे, आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि एक पाच मिनिटं आपल्याला भाजी अशी शिजून द्यायची आहे. आता बघा पाच मिनिटं झालेली आहेत, आपण भाजी झाकून ठेवलेली होती. बघा आपली भाजी रेडी झालेली आहे, पूर्णपैकी शिजलेली आहे आपली भाजी.
तर मी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते. बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. आहा, काय भारी सुगंध येतोय भाजीचा. आता सुगंध तर छान येतोयच म्हणल्यावर खायलाही खूप टेस्ट टेस्टी असणार. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता आपण ह्याला भाजीसोबतही खाऊ शकतो आणि चपातीसोबतही खाऊ शकतो. आता माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. सोबतच सबस्क्राईबही करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.